जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
आरती चालू झाली, थोडा उशीर झाला आपल्याला.
आनंद कंद विमळा ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थै माय पापा swami samarth गुरु तू हरी सर्वतापा दावी स्वरूपा मजलावणी ज्ञान दीपा धर्माग्लानी कराल काल कल्या शास्तानुरियामयी तत्वांचा लवमागम सुरदिसे धुंडोणी सत्वातही भक्ता न्याय प्रमत्त दंड करण्या ये विजय दत्ता होई अनन्य भावे चरणी वंदी सदा दासः विधी हरिहरे करूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्रदाने अनुपम तव प्रीतलीन होतासी भक्त तव पद जणी देशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायण श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार राहो दियाचरा ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा अर्पित से सुमणाचली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझया पदा ओंकार स्वरूपा तुवेद जननी दुर्वीण माकरा भावे चा भजता पिवळी पडती दैन्याति सर्वापदा गायत्री सुमणे नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
आपल्या एका बाजूला.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा योगी श्री swami samarth महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
swami samarth श्री swami samarth श्री swami samarth श्री swami samarth श्री स्वामी swami samarth श्री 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 swami samarth श्री.
बघा पोरं.
भारी फोटो काढले. मिशी काही पण इकडे आहे ना, मी बोलते कुठे गेली, कुठे गेली, काय डान्स आहे काय तो?
आम्ही हे गुरु सांगणार आहात ना, गुरु सांगणार आहात ना, प्रत्येकाला एक एक लाईनीचे बसवलं, एक नंबर, दोन नंबर.
तेच आता लाईन मध्ये हे नावं घेऊन लाईन.
टाळ्यांचा कडकडाट राहू द्या, कारण तुमच्या टाळ्या हेच आमच्या मुलांचं मनोबळ वाढेल. त्यामुळे प्लीज सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी व्यवस्थित हा कार्यक्रम पहा आणि याला छान असा प्रतिसाद द्या. तर मंडळी, कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपल्या गणपती बाप्पाचं नामस्मरण केल्याशिवाय होत नाही, त्याच्या वंदनाशिवाय होत नाही. तर आता मी इथे अशीच एक गोड गाणारी आमची मुलगी ओवी पाटील हिला विनंती करते की मी मंचावर येऊन एक सुंदर असं गाणं तुमच्यासाठी सादर करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या ओवी पाटीलसाठी.
पिल्लू, पिल्लू इकडे.
Thank you.
आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ सांगणार आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरु भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी या शब्दाची फोड केल्यास स्वा अधिक मी असा शब्द तयार होतो. स्वा म्हणजे भस्म करणे किंवा अथवा समर्पित करणे. मी म्हणजे माझे अज्ञान, अर्थात स्वामी या शब्दाचा असा अर्थ होतो की माझा मीपणा स्वा करणे. समर्थ म्हणजे संसार रूपी भवसागर तारून येण्यासाठी माझे शिवतत्व, माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा, असा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ होतो.
त्याचा अर्थ सांगणार आहे. ओम तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा सूर्याचा मंत्र आहे, जो आपल्या बुद्धीला प्रेरणा देतो. त्याच्या तेजाची आम्ही उपासना करतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव रुचिका विजय देशमुख आहे. मी आज तुम्हा सर्वांना महामृत्युंजय मंत्र व त्याचा अर्थ सांगणार आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृतात्. याचा अर्थ असा होतो की हे त्रिनेत्रधारी महादेवा, आम्ही सर्वजण तुझी पूजा आराधना करतो, तूच आमचा पोषण करता आहेस. जशी फळं फांदीच्या मोहातून मुक्त होत असतात, तसेच आम्हाला मृत्यू व नश्वरतेच्या बंधनातून मुक्त कर. हे देवा, आम्हाला पुन्हा पुन्हा अडकविणाऱ्या संसार चक्रात अडकवू नकोस व मृत्यूच्या बंधनातून बाहेर काढ.
विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. या मंत्राचा अर्थ हत्तीचे मुख, एकदंत असलेल्या, सर्वव्यापी, सर्वात बुद्धिमान आणि ज्ञानी श्री गणेशाला आम्ही नम्रतापूर्वक वंदन करतो. श्री गणेश आम्हालाही ज्ञानी आणि विवेकी बनवतो. धन्यवाद.
मी आज तुम्हाला नवार्ण मंत्र आणि त्याचा अर्थ बोलून दाखवणार आहे. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचै. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे महाकाली, हे महालक्ष्मी, हे महासरस्वती, माझे तुला नमन आहे, असे आपण म्हणून आई भगवतीच्या तिन्ही रूपाला प्रणाम करत असतो. धन्यवाद.
शत्रु जड़ सहित.
काय?
धन्यवाद. अनेक अवतार घेतले आणि त्यातला अजून एक अवतार म्हणजे दत्तगुरु, जे जगाचा गुरुपद घेण्यासाठी अवतरले. आणि त्या दत्तगुरूंचे अनेक गुरु आहेत, त्यांनाही खूप सारे गुरु होते, ते म्हणजे चोवीस गुरु होते. आता या चोवीस गुरूंविषयी माहिती देण्यासाठी आमची मुलं इथे मंचावर येणार आहेत. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे.
पुष्पा. आज मी दत्तगुरूंचा पहिला गुरु बोलणार आहे. पृथ्वी. पृथ्वीवर आपण राहतो, खणतो, नांगरतो, अनेक आघात करतो, तरीही ती आपल्याला राहू देते, धनधान्य देते. पृथ्वीमध्ये परोपकार आणि सहनशीलता गुणधर्म असल्याने दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु केले आहे. धन्यवाद.
माझे नाव काव्य प्रकाश काडे. मी चोवीस गुरुमधला दुसरा गुरु बोलणार आहे. वायू. वायू सगळीकडे वाहतो. तो वाहत असताना आपल्या बरोबर सुगंध आणि दुर्गंध दोन्ही आपल्या बरोबर घेऊन जातो. म्हणजेच चांगले वाईट दोन्ही बरोबर घेऊन जातो. वायूकडून हे शिकायला मिळते की आपल्याला चांगली वाईट दोन्ही प्रकारची माणसे भेटतील. आपल्याला त्यांचे वाईट गुण न घेता आपल्या सोबत घेऊन पुढे चालले पाहिजे. म्हणून वायूला आपल्या सगळ्यांचा गुरु केला. धन्यवाद.
समर्थ. माझे नाव आर्या पाटील आहे. मी दत्तगुरूंचे चोवीस गुरुमधला तिसरावा गुरु आकाश याबद्दल माहिती सांगणार आहे. आकाश हे निरभ्र, स्वच्छ, सर्वदूर पसरलेले आहे. आकाशाकडून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण सुद्धा आपले मन स्वच्छ, निरभ्र ठेवायला हवे व आपल्या कर्तृत्वाने खूप अभ्यास, मेहनत करून आकाशाप्रमाणे उंच होऊन आपली कीर्ती सर्वदूर पसरवायला हवी. म्हणून दत्तगुरूंनी आकाशाला आपले गुरु केले. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव निर्जला संदेश पेंबर आहे. मी दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंमधला चौथा गुरु सांगणार आहे. पाणी. पाणी स्वच्छ आहे. पाण्याला कोणत्याही आकारमानात टाकलं ते त्या आकाराचे होते. पाण्याला कोणत्याही रंगात मिसळलं ते त्या रंगाचे होते. याचप्रमाणे आपलं मन ही स्वच्छ असलं पाहिजे आणि आपल्यालाही सर्वांमध्ये मिसळता आलं पाहिजे. म्हणून दत्तगुरूंनी पाण्याला आपलं गुरु केलं. धन्यवाद.
माझे नाव चैतन्य विजय देशमुख आहे. दत्तगुरूंचे चोवीस गुरु आहेत. त्यापैकी पाचवा गुरु मी आज तुम्हाला बोलून दाखवणार आहे. नाव अग्नी. अग्नी स्वतः जळतो, पण इतरांसाठी तो खूप उपयोगी पडतो. म्हणून आपण देखील स्वतःला त्रास झाला तरी इतरांसाठी उपयोगी पडावे ही आपल्याला अग्निकडे शिकायला भेटते. म्हणून दत्तगुरूंनी अग्नीला आपले गुरु केले. धन्यवाद.
अथ चतुर्थोऽध्यायः ज्ञानकर्मसन्न्यासयोगः। श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्। एवं परम्परा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टः परन्तप स एवायं मया तेऽद्य योगः प्रोक्तः पुरातनः। भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यम् एतदुत्तमम्। अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद् विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति। श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्त परन्तप। अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्माया मया यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय चतुर् चतुर्तां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। Thank you.
पूर्व आहे. मी चोवीस गुरु मधला मी सहावा गुरु सांगणार आहे तुम्हाला. चंद्र. चंद्र हा शीतल आहे. त्याची कला रोज बदलते. तो मुळात बदलत नसतो. तो भास असतो. मुळात तो तसाच असतो. चंद्राकडून आपल्याला हे शिकायला मिळते की आपणही चंद्राप्रमाणे शांत शीतल असायला हवं आणि जीवनात कितीही चढ उतार आले तरी आपण बदलायचे नाही. आपले जसे चांगले स्वभाव आहे ते तसेच ठेवायचे. म्हणून दत्तगुरूंनी चंद्राला आपला गुरु केला. Thank you.
Shri Swami Samarth. माझं नाव आहे मधुश्री वरपे. मी आज तुम्हाला दत्तगुरूंचे चोवीस गुरुमधला सातवा गुरु सूर्याबद्दल माहिती देणार आहे. सूर्य हा स्वतःच्या उष्णतेतून सर्व सृष्टीची कांबाबी त्याच्यामुळे लावतो. सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ, वाफेचे ढग, ढगातून पाणी, त्या पाण्यावर आपली तहान भागते, अन्नधान्य पिकते. सर्व ऋतुचक्र त्याच्यामुळे चालते. मात्र तो तळपत राहतो, गर्व करत नाही. सूर्यापासून आपल्याला हे शिकायला मिळते की स्वतःला त्रास झाला तरी इतरांना उपयोगी पडावे व गर्व करू नये. म्हणून दत्तगुरूंनी सूर्याला आपला गुरु केला. धन्यवाद.
माझं नाव प्रिया प्रवीण शिते आहे. आज मी दत्तगुरूंच्या चोवीस गुरु मधला आठवा गुरु बोलत आहे.
एकदा दत्तगुरूंनी पाहिले कबुतरांची पिल्ली जाळ्यात अडकलेली. त्यांना सोडवायला त्यांची आई आली, नंतर वडीलही आले. खरं तर दोघेही जाळ्यात अडकून गेले. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपलं कोणी संकटात अडकलं असेल तर आपण आपल्या बुद्धीचा वापर करून त्यांना कसं बाहेर काढायचं हे बघायचं. मोहनाच्या जाळ्यात अडकू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माझे नाव तिथी प्रवीण शिंदे आहे. आज मी दत्तगुरूंच्या चोवीस गुरुमधला नववा गुरु अजगरा अजगराबद्दल माहिती देणार आहे. अजगराने एकदा पक्षी ग्रहण केले की तो बाहेरही न जाता निश्चित पडून राहतो. अजगराकडून आपल्याला हे शिकायला मिळते की जे आपल्या कडे आहे ते त्यात नेहमीच समाधानी असायला हवं. अति हा नाही. धन्यवाद.